सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
दरवर्षी पावसाळ्यात नागरिकांना चिखलयुक्त रस्त्यांचा नाविलाजास्तव वापर करावा लागत होता. वारंवार ही तक्रार प्रभाग क्रमांक 2 मधील कानडीमळा व विजयनगर परिसरातील नागरिकांनी नगरसेवकांकडे केली होती. त्यानुसार प्रभागातील अंतर्गत रस्ते डांबरीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन गेल्या 1.5 वर्षापूर्वी करण्यात आले होते. कोरोना काळामुळे त्या कामाला विलंब झाला होता. मात्र सध्या आता त्या कामाला मुहूर्त स्वरूप प्राप्त झाल्याने प्रभागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 2 मधील रहिवाशांना पावसाळ्यात नेहमी चिखलांच्या रस्त्याचा सामना करावा लागत होता. त्यामुळे विजयनगर कानडीमाळा परिसरातील नागरिकांनी गेल्या 2 वर्षापूर्वी प्रभागातील नगरसेवक संतोष शिंदे व शीतल कानडी यांना रस्ता डांबरीकरण करून देण्याची मागणी केली. त्यानुसार त्यांनी 1.5 वर्षापूर्वी आमदार माणिकराव कोकाटे व जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते अंतर्गत रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन करून घेतले. मात्र कोविड काळात या कामाला मुहूर्त मिळाला नाही. आता सध्या या प्रभागात अंतर्गत रस्ते डांबरीकरण करण्याचे काम प्रगतीपथावर असून नुकतेच या कामाची पाहणी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्याकडून करण्यात आली. या प्रसंगी त्यांच्यासमवेत नगरसेवक संतोष शिंदे, नगरसेविका शीतल कानडी, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, अभिषेक गडाख, पंकज जाधव, संजय भगत, अरुण उगले, अनिल आंबेकर, नाना सातपुते, गणेश मुरकुटे, स्वप्नील चव्हाणके यांसह प्रभागातील महिला वर्ग उपस्थित होता. सुरू असलेल्या कामामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सीमंतिनीताई कोकाटे यांच्या मार्फत आमच्याकडे दिवाळीच्या आधी चांगले रस्ते करून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. खूप दिवसापासून काम अपूर्ण होतं, पण आता त्यांनी दिवाळीच्या आधी पूर्ण करून दिल्यापासून त्यांचे मनपूर्वक आभार.
प्रभाग क्रमांक 2 विजयनगर कानडीमाळा परिसरात गेल्या 1-1.5 वर्षापासून आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातून व सीमंतिनीताई कोकाटे यांच्या शुभहस्ते येथील विकास कामांचे भूमिपूजन झाले होते. तरी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे येथील काम प्रलंबित पडले. त्याच्यामुळे मी येथील सर्व नागरिकांची दिलगिरी व्यक्त करते.
ह्या कामासाठी मला येथील महिलांनी वेळोवेळी सांगितले, ताई आमच्या इथे रोड चिखल, खूप चिखलाचे रोड होते इथे, तर तुम्ही तेवढं दुरुस्त करून द्या. ते माझ्याकडे आले, मी पण स्वतः पाहणी केली असता खरंच दलदलीयुक्त आणि चिखलयुक्त भाग होता. त्याकडे आपण स्वतः कलेक्टरांना भेटून याबाबत प्रश्न मार्गी लावण्यास सांगितले. त्या पद्धतीने त्यांनीही प्रश्न मार्गी लावले. कोकाटे साहेबांनी पण त्यांच्या पद्धतीने सहकार्य केले. अशा पद्धतीने आज येथील विजयनगर परिसर हा धूळमुक्त आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तयार होत आहे. तरी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर येथील सर्व नागरिकांना आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब तसेच सीमंतिनी कोकाटे, विठ्ठलराजे उगले येथील नागरिकांच्या वतीने सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली ही दिवाळी आरोग्यदायी, सुखदायी व सुखसंपन्न जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 2च्या नगरसेविका आमच्या भगिनी शीतलताई कानडी तसेच विजयनगर भागाचे नगरसेवक संतोषजी शिंदे, आमच्या सर्वांच्या मार्गदर्शक आदरणीय सीमंतिनीताई कोकाटे. खरं तर 1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी उद्घाटन झाले होते, परंतु मध्यंतरी कोविडच्या काळामुळं काही कारणास्तव कामं लेट झाले. त्याबद्दल शीतलताईंनी दिलगिरी व्यक्त केली नागरिकांची. आणि आज खऱ्या अर्थानं ह्या भागामध्ये जे काही गोष्टी प्रलंबित होत्या त्या मार्गी लागल्यामुळं इथल्या नागरिकांमध्ये आम्ही आल्यापासून बघतोय अतिशय चांगला उत्साह नागरिकांमध्ये दिसतोय. खरं तर अनेक छोटे मोठे कामं भरपूर आहे अजून, परंतु मी कोकाटे साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांना शब्द देतो की या परिसरामध्ये भविष्यात कुठलंही काम बाकी राहणार नाही. खरं तर नागरिकांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न जो होता पाणी पुरवठा पाण्याचा, तो आमदार साहेबांच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षापूर्वी जे काही 2.5-3 वर्षापासून काम प्रलंबित होतं ते काम आमदार साहेबांच्या पुढाकाराने पोल शिफ्टिंगचं काम झालं आणि त्यानंतर शहराला चांगल्या पद्धतीने पाणीपुरवठा सुरू झाला. खरं तर जी संकल्पना होती आमदार साहेबांची की 24/7 24 तास 7 दिवस पाणी या शहरातल्या नागरिकांना मिळालं पाहिजे. खरं तर पुढील काळात लोकांनी विश्वास ठेवून आमदार साहेबांच्या उमेदवारांना मदत करावी असं मी नागरिकांना विनंती करेल आणि भविष्यात राहिलेला पाण्याचा प्रश्न किंवा रस्त्यांचा प्रश्न हा पुढील काळात राहणार नाही अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 2 कानडीमळा आणि विजयनगर ह्या भागात गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी आम्ही येऊन इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पाडलेला होता. मात्र कोविडच्या कारणाने थोडी दिरंगाई झाली. मात्र आज दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती या रस्त्यांचं डांबरीकरणाचं काम सुरू झालेलं आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचे रस्ते इथे निर्माण होत आहेत. आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या संकल्पनेतनं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम होत आहे. मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. असंच कार्य हे आमच्या हातून नेहमी घडतच जाईल हे देखील आपल्या सगळ्यांना आश्वासन देते. ही दिवाळी आपल्यासाठी सगळ्यांची सुखाची, समाधानाची आणि आरोग्यदायी जाव. मात्र हे आपण दिवाळी साजरी करत असताना कोविड अजून गेलेला नाहीये ह्या गोष्टीचं देखील आपण थोडं भान ठेवायचं आहे आणि गांभीर्य ठेवायचं आहे. कोविडचे सगळे प्रोटोकॉल्स पाळून आपण ही दिवाळी अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायची आहे. पुनश्च एकदा मी सगळ्या नागरिकांना आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिगमी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.